माणूस.
आता काही लोकांना कळल की मला ठुकरावून किती मोठा प्रॉब्लेम केलाय.
पैसा नेला नाही संग.
गोष्ट नाही, मी वरून.
परत येणार माझ्या पायापाशी, मग दाखवतो त्यांची अवकात मी काय.
Hello everyone, welcome to my new vlog. कशा आहात तुम्ही? I hope सगळे बरे असतील. काय माझ स्पेशल?
चिकन बिर्याणी.
चिकन बिर्याणी. तर आज माझी मैत्रीण मस्त एकदम चिकन बिर्याणी बनवते, कारण की ती जेवण खूप छान बनवते. कुठलंही जेवण तुम्ही काही बोला, साधं डाळ भात पण ती इतका छान बनवते ना, खूप टेस्टी बनवते. म्हणून आता किती किलोची बिर्याणी?
यांची तारीफ. हं?
किती किलोची बिर्याणी? चार किलो.
ही आहे, हा चार किलोची आहे.
हां, तर गाईस चार किलोची बिर्याणी बनते घरामध्ये, चिकन बिर्याणी. गाईस बघा यांची मजा, किती मजा केली आज तुम्ही लोकांनी.
खूप जास्त, मी तर खूप जास्त थकले. आम्ही पहिले इथे गेलो, डाऊनटाऊनमध्ये गेलो, तिथे जाऊन मग फिरलो वगैरे गार्डनमध्ये. आणि मग आम्ही गेलो होतो दोन वाजता. मोस्टली आम्ही शायद सहा वाजता घरी आलो.
हम्म.
आणि मग सहा वाजता आलो आणि मग सात वाजता आमची तयारी झाली स्विमिंग पूलमध्ये जायची. मग इथे तयारी करता करता आम्हाला साडेसात वगैरे वाजले आणि आम्ही मग स्विमिंग पूलमध्ये गेलो आणि आत्ता जस्ट आलो आणि आंघोळ वगैरे करून आता बसलोय आम्ही. फायनली मग आता फ्री आहे, थोडंसं असं रिलॅक्स बसले.
हम्म.
आता उद्या माहित नाही, आता उद्या सकाळी सकाळी पण जाऊ आणि थोडं वॉक वगैरे करू.
<laughs> अरे वा. पण मम्मी तर बोलते उठल्या उठल्या निघायचं आपल्या घरी जायला मग.
हा हा, बघू उद्याचं काय होणार आहे ते.
तर गाईज यांची इच्छा नाही आहे जायची घरी, श्रेया, साक्षी, आदित्यची आणि अनुची पण इच्छा नाही त्यांना घरी पाठवायची.
नाही जा रही
मस्त त्यांची एन्जॉय चालू आहे. तर हे लोक घरी गेले होते, जाऊन घरी आले, कपडे वगैरे काय यांचे घेऊन आले परत. तर कुठं आता या टायमाला दहा वाजलेत.
खाली गार्डन. ती रडते.
सोड, कुठं आलीस तू? गार्डन मच्छर भरपूर आहेत. सब चलो सुनो, गार्डन में मत जाओ क्योंकि गार्डन में ना मच्छर है बहुत सारा.
बाय. हाँ ठीक है, वॉकिंग करेंगे.
हाँ, गार्डनला जाऊ नका, भरपूर मच्छर आहे गार्डनमध्ये. तर गाईज आता लोक चालले परत खाली, कारण की जेवण बनतोय तोपर्यंत ते लोक खाली फिरतील, वॉक करतील.
मग जेवण काय?
बिर्याणी, चिकन बिर्याणी स्पेशल. तर गाईज आता ही पण चालली आणि बघ आला त्याला व्यवस्थित आहे, लवकर या.
अरे की सायकल ले. अनन्या को भी सायकल, अरे देख, अनन्या की सायकल भी, अनन्या की सायकल. नहीं जाओ तुम लोग.
जा तू, जात का नाही?
ऐसा क्या है, ऐसा.
बाय बाय, लवकर वरती या.
बाय काकी.
Bye bye.
Bye bye.
तर गाईज लोक गेले आता पोरं आणि आता घरात कोणच नाही आहे. सारखं खाली खाली खाली. त्यांना भरपूर इथं आवडतं आणि ते बोलतात मी जाणार पण नाही. माझी बी इच्छा होत नाही मुलांना पाठवायला नाही. तर गाईज बिर्याणी बनायला अजून किती टाईम लागतं माहिती नाही, कारण की भरपूर भूक लागली आणि सुगंध भरपूर छान येते. तर इथे बघा कांदा आणि टमॅटो फ्राय होतोय तेलामध्ये. मस्त एकदम वेगळी पद्धतची बिर्याणी बनवते ताई. आणि इथं चिकन बनते. ओ हाताचं मस्तपैकी. तर आता इतकी भूक लागली ना, काय सांगू. लवकर कधी बनतोय आणि कधी खातोय. आणि पोरं खाली गेलेत, अजून पोरं वरती नाही आलेत. आता पोरं येतील वरती तर आम्ही खाऊ सर्वे. तर अं, ताई बाहेर बसले कारण की भरपूर गरम होतोय किचनमध्ये. तर बघा गाईज, एक number biryani, yummy yummy, tasty tasty. तर चला गाईज, आता आम्ही जेवून घेणार आणि ह्यांची गप्पा गोष्टी. काय मग बिर्याणी, मग नंतर फालुदा, मजा मजा.
Yummy yummy.
तर गाईज, तिच्या हाताला लागलं आहे, तिचा हात फ्रॅक्चर झाला आहे. हां, तर हे बघा, असे बसलेत पोरं सर्वे वाट बघत जेवणाची, कधी जेवण बनते कधी आम्ही खातोय. तर अं, चला गाईज, ह्यांना जेवण वाढतो आम्ही. काय झालं का गाईज? माझ्या सासूबाईला तुम्हाला लवकर भेटवेल मी. आणि ते आले तर खूप बरं वाटते. आणि ते झोपलेत, त्यांना सवय लवकर झोपायची वगैरे, लवकर जेवायची सवय. आणि तुम्हाला माहिती आहे, अं, पहिल्याच्या माणसांना लवकर जेवायची, लवकर झोपायची सवय असते. आणि ते नॉनव्हेज खात नाही, फक्त ते व्हेज खातात पहिल्यापासनं, म्हणून ते पहिल्याच जेवलेत. आता झोपलेत सध्या ते. सकाळी उठतील ना, तुम्हाला नक्की दाखवेल, नक्की भेटवेल त्यांच्याशी. माझी सासूबाई, माझ्या मिस्टरांची आई आहे ना हो?
हा, आणि खरी आहे.
खरी आई. खरी म्हणजे बघा, जीव जीवाला जीव लावणारी माणसं पाहिजे, हे लक्षात ठेवा. असं नाही आहे कामापुरती मामा, काम झालं तर सगळं संपलं, असं नाही आहे. की नाही बरोबर बोलते ना मी?
कामापुरते मामा आम्हाला नाही पाहिजेत आणि जे पागल असतात ना ते नाही पाहिजेत आम्हाला बिलकुल.
लाईफमध्ये नकोच आहे. आणि असल्या माणसांना लाईफ. गाईस, असे कमेंट आले की लग्नाचे लग्नाचे व्हिडिओ शेअर करा, तर लवकर लग्नाचे व्हिडिओ मी शेअर करणार. आणि लग्नामध्ये माझ्यामध्ये काय काय घड म्हणजे झालं आहे माझ्यासोबत तुम्हाला सगळं सांगणार मी एक दिवस काढून, वेळ काढून पूर्ण. तर गाईस, आता ते सगळं सोडून टाकते मी. आणि आता जे चाललं आहे आमच्यामध्ये तेच तुम्ही बघा या ब्लॉगमध्ये. आणि नक्कीच टाकणार मी लग्नाचे ब्लॉग, तुम्हाला लवकर येणार, बघायला भेटणार. तर चला, तर गाईज बिर्याणी बनवून झाली आहे. आणि ही लोकं बघा ना, एकटे एकटे खाते, मला देत पण नाही. नजर हटी दुर्घटना घटी असं झालं आहे. नाही दिलं मला. आणि माझे मिस्टर बघा ना, हे बघा माझे मिस्टर.
आणि आतमध्ये कोण खात आहे? हा,
काय हो?
गपचूप गपचूप चाललंय.
हा, भूक लागली म्हणून खायचं ते तर जाऊन द्या.
भूक लागली.
तुम्हाला अजून दाखव तुम्हाला काहीतरी. बघा, हे बघा, हे बघा, हे पोरं पण. आदित्य, अनन्या, आराध्या, आदिती, श्रेया, साक्षी, ताई, काय हा मला सोडून.
घड्याळ पण दाखव, घड्याळ पण दाखव.
तर गाईस, बारा वाजून दोन मिनटं झालेत बघा तुम्ही. मस्त एकदम या टायमाला जेवतो आम्ही. आमचं टायमिंग बघा जेवायचं. काय नाही होत काहीतरी खाल्लं तर, है ना आरू, सोनू, बरोबर ना? अरे काहीतरी बोला ना, नुसतं खात चाललेत गाढवांनो.
लागले खूप जास्त.
कसं आहे, कसं झालं आहे, काय आहे, टेस्टी आहे. इतका मेहनतनी बनवलं मी एकटीने. काय बोला तरी, कसं वाटतंय?
ए बोला.
मस्त झाले.
एकदम मस्त.
मी बोलली म्हणून बोलते का मस्त झाले. गाईस, हे लोक फक्त खायचे संबंध आहे. ह्यांना ना भूक लागलेत म्हणून काय समजत नाही आहे टेस्टी आहे का नाही आहे. पोटात चाललंय म्हणून बोल <laughs> काय बोलत नाही आहे. साक्षी, बोलला काय तरी, कसं वाटतं तुला?
दोनदा बोललो, मस्त झाले.
काय नाही बोलेल दोनदा.
एकदम मस्त झाले म्हणून एवढी भूक लागली, पटापट खाते.
आधी तुला तुला आदिती ते लोणचा भात खाणार होती तरी बिर्याणी खाते.
तुला चालू चालू.
सो सॅड. अच्छी लडकी नाही आहे, बॅड लडकी, लोणचा भात खाणारी. आता काय फुगलं तुझं ग? ए हिचं आता काय फुगलं? हिचं तर कधी पण काय पण फुगतंय आपण.
क्या बोल
ए, इथं चुकू नको, बिर्याणी नासवेल माझी. बोलते अशी करते.
हे आईला दाखव.
श्रेया, कैसा लगा?
चुम्मेश्वरी.
चुम्मेश्वरी. आता हे काय?
तरी काय?
हा अनन्या, साक्षी तर बोललो आता तू तीनदा बोलली तिने मला मारायची उठून. <laughs> जाऊ दे. ताई, काय हात दाखवला काय? इथं काय मी मागायला आली काय दे बाबा करून?
आता मी काय तारीफ करू? मीच बनवली आणि मी बनवली, मी काय तारीफ करू?
तुम्ही म्हणूनच काय बोलताय?
हम्म.
मी म्हणून घातलं खायला तुम्हाला. <laughs> गाईज, मी केलंय बिर्याणी.
काय नाही, आपण दोघींनी बनवले ना.
नाही नाही, मी बनवलं एकटीने, तर आपण दोघी नाही. चला, कसं झालंय मग?
बरं, तू बनवले बरं. छान झाले, एक नंबर बिर्याणी, एक नंबर बिर्याणी बनवल्या.
एक नंबर ना? एक नंबर ना?
हम्म.
मग ठीक आहे, मग छान झाले. तर गाईज, बिर्याणी मी नाही बनवले, ताईंनी बनवले बिर्याणी आणि मस्त झाले. सगळे खात आहेत चाटून पुसून. आणि अजून तुम्हाला सांगते, डाळ भात खायला हे लोक ना लय कंटाळा करतात. आता बिर्याणी आहेत ना, सगळे तुटून पडलेत बिर्याणीवरती. आणि खास करून माझे मिस्टर. तुम्ही झोपलो होतात ना मग?
बोल, कमेंटमध्ये सांगा, सख्यांपेक्षा बाहेरचे आपले असतात ते सांग.
नाही, कसं माहिती काय, आम्ही काहीच त्यांना खोड केलं नाही आहे. बिनाकारण त्यांनी फायदा उचललाय, हो ना?
ते कुठंतरी त्यांना भेटतेस, ठेस लागल कुठंतरी.
आता तुम्हीच माझी आई आहे, ठेस तर लागेल. आता तुम्हीच माझी आई आहे, तुम्ही माझी सासू आहे, तुम्ही सर्व काय आहे की नाही?
हं.
काय असतं ना, माणस माणुसकी असते.
माझ्या मुलीसारखं तुला देईन किरण बघ.
हा, आता
आणि हा,
हं, मुलासारखं नाही, दुसरा मुलगा माझा दुसरा.
हा बस, तुमचं फक्त आम्हाला हेच पाहिजे. बघा, नुसतं पैसे दुनिया आहे. पैसा आहे तर माणसं आहे, पण असं आपल्यामध्ये नाही आहे.
पैसा है तर तू कैसा है.
हा,
हा माणूस.
आता काही लोकांना कळल की मला ठुकरावून किती मोठा प्रॉब्लेम केलाय.
पैसा नेला नाही संग.
गोष्ट नाही, मी वरूनच.
परत येणार माझ्या पायापाशी, मग दाखवतो त्यांची अवकात मी काय.
काही असे माणसं आहेत त्यांनी गमवलेत हे दिवस, हे एन्जॉयमेंट, असा भाऊ, अशी वहिनी.
नको आता आम्हाला काहीच नको. एक दिवस काढणार मी, तुम्हाला सर्व शेअर करणार. तुम्ही बोलतात ना सारखं की लग्नाची व्हिडिओ का नाही टाकलं तुम्ही, टाका लग्नाची व्हिडिओ वगैरे. टाकेल मी लग्नाची व्हिडिओ, काढले आहेत मी मी आणि व्हिडिओ काढणार होती, ब्लॉगिंग करणार करणार होती, पण काय झालं, माझ्या घरातलं जे मेन माणूस होतं ना त्यांनी काय बोलला, ब्लॉग काढू नकोस. तर मी काय केलं, थोडं थोडं छोटं मोठं ब्लॉग काढले, टाकेल मी लवकरच व्हिडिओ ते ते पण. आणि तुम्हाला सांगेल पण माझ्यासोबत काय झालं, कसं काय, म्हणजे काय. तर काय चला जेवून घेते आता, खूप भरपूर भूक लागले. आणि इथं आई बसलेत, झोपून उठले, त्यांची अर्धी झोप झाली आहे. आणि ते हे खात आहेत फालुदा, जास्त जेवत नाही, त्यांची एकच चपाती असते बस, त्यांचं जास्त जेवण नाही आणि काही किरकिर नाही त्यांचं. तर असं नाही की मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे, असंच का तसंच का, तुम्ही काय करता, असं नाही आहे. खूप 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 त्यांचे शांत स्वभाव आहे. तर चला गाईज मी जेवून घेते, खूप जोरात भूक लागले मला.
गाईस माझं जेवण आता झालंय, आता आपण बाहेर जाऊया. आता इथे सगळे जेवायला बसलेत. सो इथे सगळे आपण आता प्लेटीमध्ये खातो आणि हे मॅडम आहेत ना, हे बघा आता कशामध्ये खातायत, तुम्हाला मी दाखवते. बघा हे कशामध्ये खातायत. वाव, इथे आपण सगळे प्लेटीमध्ये खातो आणि हे बघा. वा, हे
खाल्लं पाहिजे
राक्षस आहे ती,
खा खा खरंच असे. हे बघा काका पण ऑलरेडी प्लेटीमध्ये खातो आपण.
राक्षस आहे ती.
आणि इथे काय वेगळं, बाप रे.
गाईज, माझं आवडतं आहे चिकन, नॉनव्हेज मला खूप आवडतं आहे, सोडत नाही. आणि ह्याच्यामध्ये ना ताईनी ग्रेव्ही म्हणजे बरोबर होतं, मी बोलली काय तोडायचं आपण मस्त असं पुसून खायचं, चाटून पुसून.
हा अच्छा,
आणि गाईज भाजी पण संपली.
बापरे, माझी मम्मी बघा किती हसते. बाबा बाबा, मम्मी हसून घे, जाऊ दे, कंट्रोल नको करू.
त्यात काय त्यात काय गाईज तुम्ही कमेंट करा कोण कोण असं खातो. मी तर खायची, पहिल्या पण खायची. आणि भाजी पण संपली ना कढाईमधली तरी पुसून पुसून खाते.
ते बघा बघा, टोप पूर्ण स्वच्छ झालाय आजूबाजूनी.
बघा बघा, आणि भात पण बघा, फुल भरपूर क्वांटिटीमध्ये भात आहे. आता ह्याला मी अशी मिक्स करणार, मस्त मिक्स करणार. आणि ना असा मोठा भात.
हा <laughs> ते खातायत आणि ते काका पण. हा बोला काका.
बड़े बड़े चैलेंज करने वाले ना, मेरे औरत से आके चैलेंज कर.
यस करेक्ट, सही में जिसको चैलेंज करने का होगा ना खाने के वक्त में, वो भी नॉन वेज है, दाल भात नहीं खाएंगे
वाह, क्या बोले अभी देखो.
हाँ, लेकिन टोप में.
टोप में, थोड़ा भर के टोप में खा लूंगी. ठीक आहे.
<laughs>
तर गाईस एक नंबर झाली बिर्याणी, चिकन बिर्याणी. आणि thanks thank you ताई, तुम्ही बिर्याणी.
खूप म्हणजे खूप मस्त. बसते सारखी माझ्या मांडीवर.
सर्वांचं जेवण झालंय गाईस, कोणी मला थांबलं नाहीये, पण आता मी खायला बसले ना, सर्वांचं इथं झोपायला लागले. मेन माझ्या नवऱ्याचं.
ओ my God,
तुझ्या आईच्या गावात पेढे वाटले, माझं कशाला झोंबल.
पेढे माझ्या आईचं गावात आई
आईच्या गावात.
आई खात नाही अजिबात नॉनव्हेज. आई नॉनव्हेज तर गाईज, आता आमचं सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि सर्व बाहेर बसलेत मस्त गप्पा गोष्टी करत. आणि त्यांना माहिती होतं हे काकांनी आणले, पण त्यांना हे नाही माहिती नाही की आपल्याला खायचं आहे, तर विसरून गेले काहीतरी खायचं आहे करून. मग आता मी डायरेक्ट नेते बाहेर आणि त्यांना दाखवते त्यांचे रिॲक्शन काय मुलांचं ते बघा तुम्ही. आणि चला बाहेर जाते मी. अरे ये बेटा, नको करू खटपट. तर मुलांनो, तुम्ही काहीतरी विसरला होतात, हे बघा. चला तोंड गोड गोड करा. औ, ताई जरा हेल्प करा मला.
किसको है किसको है?
अजून काय करू का? नाही, चम्मच घ्या, चम्मच. ये चम्मच.
Fan, big fan, big fan, big fan, big fan.
Thank you. मला नाही, विक्रम भाऊ thank you. दाखव. तर फ्रेंड्स, फ्रेंड्स बोलते पोरांनो, तुम्ही घ्या आता. चला आपल्या इकडे घ्या आणि चम्मच घ्या आणि चेस करा.
लागतोय.
तर गाईज या सगळे मस्त सेकंड प्यायला फालुदा.
I'm waiting for you. I'm waiting. I'm waiting for you, baby.
tasty ना, मस्त एकदम. तर काही सगळे बसले खायला, सर्व बिझी आहेत,
वो स्विंग का फोटो प्लीज डिलीट कर प्लीज.
Mention करू, मेन्शन करू बोली.
मत डिलीट टीडीएस मध्ये टाक, आपल्या ग्रुप मध्ये टाक.
सर्व बिझी आहेत आपल्या आपल्यामध्ये म- मजामध्ये सर्व. आणि मी पण खाते मस्त एकदम टेस्ट करते, तुम्ही पण या.
अबे नहीं यार, वो ऐसा लग रहा है चड्डी है वो, मत कर ऐसा.
हम्म.
अरे वो बच्चे लोग बैठते हैं ना स्विंग पे, तो लोग का कैसा रहता है, अलग रहता है ना.
ह्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स इतके आहेत ना, काजू बदाम पिस्ता, मस्त टेस्टी यमी.
मैं उसमें कैसे तो भी घुस के बैठ गई, मैंने उसने बिठा दिया.
तर गाईज या सगळ्यांनी पान खायला. मग अशी फालुदा खाल्लो आम्ही लोकांनी आणि आता पान खातोय. पहिला फालुदा मग पान. आता मी झोपतोय सर्वे.
बसा आता.
आणि वरती बसली आदिती, तिला आलाय राग, प्रत्येक गोष्टीला राग राग करते. आणि इथं बघा, इथं बघा यांची मारामारी मस्ती बघा आराध्याची. सोनू दीदी मोठी आहे ना? हा रे दीदी मोठी आहे ना? तू पान खाल्ली आराध्या? सोनू पान खाल्ली तू? खाल्ली? कसं वाटलं? अच्छा वाटलं? अरे मराठी आणि हिंदी कसं वाटलं? म- मस्त वाटलं, छान वाटलं. आता किती वाजले ना? दोन वाजले, दोन. तो झोप ना आले?
आहे.
मग झोप ना आहे का आहे? हां, तर गाई सगळे झोपले आता आणि रात्री दोन वाजले.
अगं तुटल्या आता
इथं आदित्य झोपले. तर पोरांनो चला सगळ्यांनी बाय बोला. अनन्या बाय, उद्या भेटूया ना.
बॉय बॉय. Bye, good night.
Bye Shreya, bye.
Good night.
Good night.
Subscribe करा, शेअर करा.
लाईक करा, कमेंट करा.
Good night. बघ ही मस्ती. तर गाईज, या सगळे पान खायला. आता पान खायला टाईम झाला आमचं, रात्री दोन वाजता. सगळ्यांनी पान खायला या. तर गाईज, आजचा हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा हा ब्लॉग फक्त एवढंच. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.